नमस्कार मित्रांनो. तुम्ही असे किती वास्तू पाहिल्यात की ज्या वास्तूंनी त्यांच्या वयाची 100 वर्ष पूर्ण केलेली आहेत? आता अशा वास्तू पाहायच्या म्हणल्या तर 2025 वजा 100 म्हणजे तो कालावधी थेट 1925 सालापर्यंत जातो. आता आपल्यापैकी अनेकांचं वय हे साधारण 100च्या आतलंच आहे, म्हणजे 50 आणि त्याच्यापेक्षा कमीच असेल. काही ज्येष्ठ नागरिक, अतिज्येष्ठ नागरिक हा व्हिडिओ पाहतील तेव्हा त्यांना लक्षात येईल की त्यांचं वय 70, 100पेक्षा कमी पण 70-80 वगैरे आहे. तर अशा वास्तू पाहण्याचं भाग्य आपल्याला इंग्रजांनी त्या काळात केलेल्या कामांमुळे पाहायला मिळालेलं आहे. आणि अशा वास्तू ह्या आपण कसं वीटकाम करतो तसं दगडी कामातल्या आहेत. स्टोन मेसनरी ज्याला असं आपण म्हणतो स्थापत्य अभियांत्रिकीच्या भाषेत, stone masonry, brick masonry, uncoursed rubble masonry अशा पद्धतीचं हे कोर्स्ड रुबल मेसनरी म्हणजे न घडवलेले दगड, घडीव दगड अशा पद्धतीची फ्लेमिश बॉन्ड, इंग्लिश बॉन्ड अशा पद्धतीची ही बांधकामाची संरचना इंग्रजांच्या काळात उपयोगात आणली जात होती. आणि अशा पद्धतीचं बांधकाम करून त्यांनी अनेक इमारती उभ्या केल्या. आणि अशीच एक इमारत जिने नुकतीच 100 वर्ष पूर्ण केली आहेत ती म्हणजे पुण्यातली मुख्य tapal कार्यालयाची इमारत. आता मुख्य tapal कार्यालय आणि प्रधान डाकघर, प्रधान tapal कार्यालय म्हणजे जनरल post office आणि मुख्य post office अशा पद्धतीच्या दोन इमारती पुण्यात आहेत. तर आत्ता सिटी पोस्ट चौकातील जी इमारत आहे त्या इमारतीने आपल्या वयाची 100 वर्ष पूर्ण केलेली आहेत. आता दळणवळणाची साधने जेव्हा प्रगत नव्हती त्या काळात रेल्वे आणि tapal कार्यालय, तार ऑफिस या सेवा इंग्रजांनी भारतात आणल्या आणि आपल्याला पत्र पाठवणे ही गोष्ट सोपी झाली, जेणेकरून संदेशांची, माहितीची देवाणघेवाण होईल आणि त्यामुळे लोकांना आपली ख्यालीखुशाली, आपलं क्षेमकुशल एकमेकाला सांगण्याचा पर्याय उपलब्ध झाला. आणि त्यामुळे आपण असं म्हणू शकतो, डाकिया डाक लाया, डाकिया डाक लाया, खुशी का संदेशा कही कही दर्दनाक लाया, डाकिया डाक लाया, डाकिया डाक लाया. म्हणजे पोस्टमनची लोकं वाट बघायचे, रक्षाबंधनला राखी यायच्या, कुणाचं काही बातमी कळवायची असेल, अपत्य झालं आहे किंवा कोणाचं निधन झालं आहे, ह्या गोष्टी टपालाद्वारे त्यावेळेस देण्यात यायच्या. म्हणजे हा काळ प्रगत व्हायच्या आधी tapal असेल, टेलिफोन असेल, तार असेल, ह्या संदेशाची साधनं होती आणि अशा साधनांसाठी अशा ह्या tapal कार्यालयांनी त्या त्या काळात अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडलेली आहे. आता पुण्याचं जे हे मुख्य tapal कार्यालय आहे त्याने आपल्या सेवेची 100 वर्ष पूर्ण केलेली आहेत. आणि ही जी इमारत आहे सिटी पोस्टजवळील समाधान हॉटेलच्या चौकातील, बेलबाग चौकातील, ती इमारत ही दगडी बांधकामाची टस्कन शैलींमधील आहे. आणि ह्या इमारतीला पॅलेडियन पद्धतीच्या खिडक्या आणि तावदानं आहेत. आणि ह्या इमारतीमध्ये porch, विस्तीर्ण मंडप, म्हणजे आतमध्ये आपण पाऊल टाकल्यावर दगडी पायऱ्या चढून वर गेल्यावर आणि प्रोटेशन्ससारखे दात असलेले cornices. आता कॉर्निसेसचा अर्थ तुम्हाला गुगलवर जाऊन किंवा डिक्शनरीमध्ये शोधावा लागेल, त्याला मराठी प्रतिशब्द मला तुम्हाला आत्ता सांगता येणार नाही. यांनी त्या इमारतीच्या सौंदर्यात भर घातलेली आहे. आणि इसवी सन 2000मध्ये ह्या इमारतीला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आला आणि पहिल्या श्रेणीत, जागतिक वारसा स्थळाच्या पहिल्या श्रेणीत या इमारतीची गणना करण्यात आलेली आहे. ही इमारत 16व्या शतकातील इटालियन वास्तुविशारद आंद्रिया पॅलॅडिओ ह्यांची जी स्थापत्यशैली होती त्याचं अनुकरण ह्या इमारतीच्या अंतर्गत आणि बाह्य रचनेमध्ये दिसून येतं. आणि ब्रिटिश काळाची परिपूर्ण साक्ष देणारी अशी ही अत्यंत सुरेख आणि देखणी इमारत आहे असं म्हणायला काय हरकत नाही. या इमारतीने 100 वर्ष पूर्ण केलेले आहेत. आणि डाकघर आणि पोस्टघर ही केवळ ही एक वस्तू नाही आहे, तर हा वास्तुकलेचा आजोड नमुना आहे. अनेक लोकांच्या जुन्या आठवणी या इमारतीशी जोडले गेलेल्या आहेत. महाराष्ट्रात उपलब्ध असलेल्या अनेक डाकघरांपैकी हे एक अत्यंत जुनं डाकघर आहे. म्हणजे जनरल post office आपल्या साधू वासवानी चौकातलं, जिथे झिरो माइलस्टोनसुद्धा स्थापित आहे ते, आणि सिटी पोस्ट बेलबाग चौकातलं हे मुख्य tapal कार्यालय. अशा पद्धतीच्या ह्या दोन इमारती पुण्यात ब्रिटिश काळाची साक्ष देत आजही उभ्या आहेत. आता या इमारतीचा मूळ आराखडा कर्नल फिंच यांनी तयार केला होता आणि ते फिंच हे वैशिष्ट्यपूर्ण स्थापत्यशैलीसाठी ओळखले जातात. आता त्यावेळेस म्हणजे एक 100 वर्षापूर्वी हे काम पूर्णत्वास गेलं आणि त्याच्या 3-4 वर्षाआधी ह्याचं काम सुरू असेल, कारण दगडी बांधकाम करणं एवढं सोपं काम नव्हतं. तर त्यावेळेस या बांधकामाला 19,710 रुपये खर्च आला होता. आणि त्यावेळेस पुणे काय असेल, जागा किती उपलब्ध असेल, आजूबाजूला शेती असेल, नदी वाहत असेल, आजूबाजूचा परिसर मोकळा असेल, त्यामुळे जागेची कमतरता नव्हती. विस्तृत जागेत आणि स्थानिक आवश्यकता, पर्जन्यमान, दिवसभर म्हणजे 3 ऋतू, सूर्याचं जे चलनवलन आहे, प्रकाश याची उपलब्धता, हवा, पाणी, सूर्यप्रकाश या सगळ्यांचा अभ्यास करून खिडक्या, दारं, तावदानं यांची सगळी व्यवस्था करण्यात आली. पुरेसा प्रकाश आजही तिथे असलेला दिसून येतो, खेळती हवा असलेली दिसून येते. ह्या सगळ्यांमधूनच त्यांच्या स्थापत्यशैलीची, त्यांच्या वास्तुविशारद कामाची प्रचिती आपल्याला येते की त्यांचं काम किती गुणवत्तापूर्ण होतं, किती सुबक होतं, किती दर्जेदार होतं. त्या कामामध्ये त्यांनी जीव कसा ओतला, केवळ औपचारिकता म्हणून केलं नाही. आपण इथं आज आहोत, उद्या इथं नसणार आहोत, तर भारतासाठी, भारतातल्या नागरिकांसाठी कशाला एवढ्या चांगल्या वैभवी वास्तू निर्माण करायच्या, असा विचार त्यांच्या मनात आला नाही, असा विचार त्यांच्या मनाला शिवला नाही. आज आपण इमारती उभ्या केलेला पाहतो, पण त्यांची अवस्था काय असते. पूल उभे करतो आपण, इमारती उभ्या करतो, उड्डाण पूल उभे करतो, बायपास तयार करतो, समतल विलगक करतो, रस्ते तयार करतो. आज त्यांची अवस्था काय आहे? आज रस्त्यांवर नदी अवतरते पावसाळ्यात, नद्यांची गटारं झालेली आहेत, नैसर्गिक नद्या राहिलेल्या नाहीत. त्यांच्या निळ्या रेषेमध्ये, तांबड्या रेषेमध्ये बांधकामं करण्यात आलेली आहेत. राडा, रोडा, केर, कचरा, टाकाऊ सगळं साहित्य आपण नदीपात्रात टाकतोय, नदीचं वहन क्षमता कमी करतोय आणि आपल्याला परिवहन अभियांत्रिकीमध्ये काम करता येत नाही, रस्त्याची रुंदी 1 इंच वाढवता येत नाही, गाड्यांची संख्या वाढत चालली आहे, त्यामुळे गाड्यांमधून निघणारा धूर वाढतोय, प्रदूषण बाधित होतोय, हरितपट्टा कमी होतोय विकासाच्या नावाखाली, रस्ते जाम होत आहेत, रस्त्यावर प्रचंड कोंडी आहे, प्रदूषणात भर पडते, लोकांना मनस्ताप सहन करावा लागतोय, रस्ते टिकत नाही, रस्त्यांवर खड्डे आहेत, खड्ड्यांमध्ये पाणी साचलंय, कुठं ड्रेनेजचं झाकण उघडं आहे, ड्रेनेज पूर्ण सांडपाणी, पावसाचं पाणी वाहून नेण्या इतपत सक्षम नाहीत, सांडपाण्यावर प्रक्रिया केली जात नाही, प्रक्रिया न केलेलं सांडपाणी तसंच नदीत सोडून दिलं जातंय, पाणीपुरवठा सगळ्या शहराला पुरत नाही, कुठे टँकर चालू असतात, कुठे कमी दाबाने पाणी जातं, कुठे पाणीच जात नाही, धरणं गाळ्याने भरलेले आहेत. हे सगळे प्रकार स्थापत्य अभियांत्रिकीमधले शासकीय यंत्रणा ज्यासाठी राबते त्याच्यामध्ये अशी कामं का होत नाही? गुणवत्तापूर्ण, आशयपूर्ण, 100-100, 150 वर्ष टिकतील अशी कामं का होत नाही? असा प्रश्न समाजाने, विशेषतः अभियांत्रिकी समाजाने, स्थापत्य अभियांत्रिकी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी, वास्तुविशारद म्हणून काम करणाऱ्या लोकांनी स्वतःला विचारायला हवा, आत्मपरीक्षण करायला हवं. असं का घडतं? इंग्रज ते काम करू शकत होते आपल्या वातावरणात येऊन, तर आपणच आपल्या वातावरणात इतकं चांगलं काम का करू शकलो नाही? भले त्या काळात दगडी काम करत असेल, आता आपल्याला विटा उपलब्ध आहेत, बर्न्ट ब्रिक बेसनरी आहे, फ्लाय ॲश वापरून केलेल्या विटा आहेत, ब्लॉक्स आहेत. का करू शकत नाही आपण इतकं दर्जेदार काम? आपल्या कामामध्ये ती तळमळ, ती तगमग आणि तो उदात्त भाव, ती कर्तव्य भावना का नाही, असा प्रश्न मला या निमित्ताने पडतो. मला या पुण्याच्या मुख्य tapal कार्यालयाच्या शताब्दीच्या निमित्ताने हा व्हिडिओ करायचाच होता आणि मला डाकिया डाक लाया, डाकिया डाक लाया याबद्दल बोलायचंच होतं. डाकिया tapal आणतो, डाकिया डाक आणतो, आंतरदेशीय पत्र असेल, त्याच्यानंतर साधं पोस्टकार्ड असेल, त्याच्यानंतर पार्सल असेल, तो सगळं घेऊन येतो, आपल्या दाराशी ठेवून जातो. आपण त्याला कधी चहा विचारतो का, पाणी विचारतो का? तो 12ही महिने राबतो आणि आपल्या घरी गोड बातमी असेल, काही जे काय घडले ते सांगायला तो येतो. हा आपल्या समाजव्यवस्थेचा, जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. माझ्या असं कानावर आलं की tapal पेट्या आता बंद होणार आहेत, पण ही व्यवस्था बंद करून चालणार नाही. ही व्यवस्था निरक्षर लोकांना त्यांचं पत्र tapal देऊन त्यांना ते tapal वाचून दाखवून त्यांच्यापर्यंत ज्याने त्यांना पत्र लिहिले त्या भावना पोचवणारी अशी यंत्रणा होती, ती बंद करून कसं चालेल? तेव्हा सगळ्याच गोष्टी ह्या नफ्या तोट्यासाठी करायच्या नसतात. ते समाजाच्या भल्याचं काम, समाजाच्या कल्याणाचं काम, समाजव्यवस्था जागरूक ठेवायचं काम, समाजाची सुखदुःख वाटून घ्यायचं काम म्हणून काही व्यवस्था जिवंत ठेवायच्या असतात. त्या समाजामधल्या भावना, समाजामधली संवेदना, समाजाची सुखदुःख ही वाटून घेण्याच्या कामी येत असतात. म्हणून अशा व्यवस्था टिकायला हव्यात, जगवायला हव्यात, असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला मला विसरू नका. अशा व्हिडिओसाठी आपला चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा असं माझं तुम्हाला सांगणं आहे. तुमच्या आसपास अशा 100-125 वर्ष पूर्ण केलेल्या वास्तू असतील तर त्याच्याबद्दल मला कॉमेंट्स बॉक्समध्ये माहिती लिहून जरूर सांगा असं माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.